हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या YouTube चॅनलवरती Vrunda in Germany. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलंच असणार आहे, बरोबर. तर आज आपण जाणार आहोत जर्मनीमधल्या हेअर सलूनमध्ये. तर बघूयात मग इथलं जर्मनीमधले हेअर सलून कसे असतात, कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज असतात आणि चार्जेस किती असतात हेअरकटचे. त्याबरोबरच इथे एक गोष्ट सांगायची आहे मला की आपण आपल्या भारतामध्ये घराच्या जवळ जे काही हेअर सलून असतात तर तिथे डायरेक्टली जाऊ शकतो विदाऊट एनी अपॉइंटमेंट. फक्त दूरचे असतील तर आपण कॉल करून किंवा अपॉइंटमेंट घेऊन जातो. परंतु इथे जर्मनीमध्ये अगदी तुमच्या घराच्या जवळ जरी सलून असलं तरीसुद्धा तुम्ही डायरेक्टली नाही जाऊ शकत. आता हे जे हेअर सलून आहे ते माझ्या घरापासून एक 8-10 किलोमीटरवरती आहे. तर आम्ही सुद्धा आत्ता कॉल केलेला नाही, कारण इथे दोन प्रकारचे हेअर सलून आहेत. मी जिथे जाणार आहे तिथे डायरेक्टली तुम्ही जाऊन पण करू शकता काही वेळेस, आणि काही वेळेस अपॉइंटमेंट घ्यावी लागते, असं एक वेगळं सलून आहे. पण आज आपण अशा सलूनमध्ये जाणार आहोत की ते डायरेक्टली सुद्धा गेलं तर चालतं, फक्त एवढंच की कोणी कस्टमर नसेल तर आपला नंबर लगेच लागणार आहे. तर चला मग मी तुम्हाला लगेच दाखवते की तिथं गेल्यानंतर हेअर सलून तिथलं कसं असणार आहे. तोपर्यंत आजचा सनी डे तुम्हाला थोडासा दाखवते मी. तर बघू शकताय आजचा दिवस खूप जास्त सुंदर आहे, सूर्यदेव प्रसन्न आहेत आज, तरीसुद्धा टेम्परेचर आहे 1 डिग्री आणि आपण पोहोचूत एक 5 मिनिटामध्ये सलूनमध्ये पोहोचूत.
आत्ता जरी सूर्य दिसत असेल आणि डे खूप ब्राईट दिसत असेल तरीसुद्धा थंडी खूप जास्त आहे. टेम्परेचर 1 डिग्री आहे आणि विंटर सुरू आहे, त्यामुळं झाडांची सगळी पानं गेलेली आहेत आणि प्रचंड गारवा आहे जास्त.
तर अशा प्रकारे आपण आलेलो आहोत इथे पार्किंगमध्ये. तर आपली कार आता पार्क होत आहे, त्यानंतर आपण आता चालत जाणार आहोत.
तर आपण इथं आत्ता आज पब्लिक पार्किंगमध्येच कार पार्क केलेली आहे. तर जर्मनीमध्ये असे बरेचसे पार्किंग प्लेसेस असतात की ज्या ठिकाणी तुम्ही एक प्रकारचं शील्ड असतं, ते शील्ड गाडीमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला एक 3 ते 4 तास किंवा 2 तास जे काही रूल्सप्रमाणे असेल तर तेवढे तास तुम्ही इथे फ्री पार्किंग करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकताय मंडे टू फ्रायडे 3 तास with such kind of shields. तर इथे बघू शकते आपल्या कारमध्ये आपण PJ नावाचं लिहिलेलं आहे, तर त्याच्यावरती लिहिलेलं आहे अनकुंफ्ट साईट, म्हणजे अरायविंग टाईम जो असतो तुम्हाला तिथं मेन्शन करायचा आहे. तर इथे आपण आता आरामात 3 तास गाडी पार्क करू शकतो.
आता या पार्किंगपासनं एक 10 मिनिट्स वॉकिंग डिस्टन्सवरती एक मार्क प्लाट्स आहे, म्हणजे मार्केट प्लेस. तर या ठिकाणी अगदी बरोबर परेश जिथे आहे त्याच्या मागच्या बाजूला बार्बर शॉप आहे. तर हे मार्केट प्लेस आहे या गावातलं आणि याच्या सिटी सेंटरमध्येच हे बार्बर शॉप आहे. तर आज सॅटर्डे आहे, हाफ डे आहे, त्यामुळं सर्व शॉप्स ऑलमोस्ट बंद आहेत, शुकशुकाट आहे सगळीकडे. आम्ही लास्ट इंडियामध्ये ऑगस्ट मंथमध्ये जेव्हा आलेलो तेव्हा अद्वय आणि परेश दोघांचीही हेअरकट केली होती. तर ऑलमोस्ट आता 4 महिन्यानंतर परेशसाठी आम्ही या बार्बर शॉपमध्ये जात आहोत. तर चला बघूयात आता या बार्बर शॉपमध्ये कोणी कस्टमर आहे का आणि यांच्याकडनं आपण शूटिंगसाठीची पण परमिशन घेऊयात आणि बघूयात आतमधनं हा लुक कसा आहे, त्याबरोबर चार्जेस वगैरे सगळ्या गोष्टी. तर परेशने एंट्री केलेली आहे. मी तुम्हाला इथला इन्फ्रा पण दाखवते आतमध्ये कसा आहे तो. तर लकीली आज आम्हाला वेट करावं लागलं नाही, कारण की परेशचा नंबर लगेच लागलेला आहे आणि हेअर कटिंग सुरूसुद्धा झाली. तर इंटेरियर जर बघितलं तर नॉर्मली आपल्याकडं जसे बार्बर शॉप किंवा हेअर सलून असतात तसंच अगदी आहे. तर मोस्टली जर्मनीमध्ये दोन प्रकारचे बार्बर शॉप आहेत, एक जर्मन लोकांच्या थ्रू रन केलेले आणि एक अरेबिश किंवा टर्किश लोक जे आहेत त्यांच्या थ्रू. तर जे जर्मन लोकांचे बार्बर शॉप आहेत, सलून्स, ते थोडे एक्सपेन्सिव्ह आहेत जास्त ॲज कम्पेअर्ड विथ this अरेबिश किंवा टर्किश लोकांच्या थ्रू जे रन केलेले आहेत यांच्या कम्पॅरिझनमध्ये. तर असा इंटेरियर आहे आणि इथं बरेचसे त्यांचे प्रोडक्ट्स ठेवलेले होते, त्याबरोबरच होता कम्फर्टेबल होता आतला इन्फ्रा. आणि ज्या दरम्यानच ना आम्ही यांच्याशी खूप गप्पा मारल्या की तुमचे प्रायसेस वगैरे काय आहेत, कारण की इथे कुठेही त्यांचा चार्ट नव्हता लिहिलेला. आणि मी त्याला विचारलं त्यांना की याचं कारण काय आहे, तर त्यांनी मला हेही सांगितलं की हे फक्त मेन्ससाठीचं आहे, तर मेन्ससाठीचे जास्त ऑप्शन्स काही नसतात, फक्त हेअर कट आणि शेविंग असे दोनच ऑप्शन असतात, त्यामुळं प्रायसेस या फिक्स असतात ऑलमोस्ट आणि त्यामुळं त्यांनी चार्ट लावलेले नाहीत. तर नॉर्मली हेअर कट आणि शेविंग असं मिळून 30 युरो हे स्मॉल लोकेशनला, हे टाउबर बिशप्सहाईम आहे तर इथे.
Mehr Holz.
आणि बऱ्याचदा याच्यापेक्षा ज्या मोठ्या सिटीज आहेत तर या ठिकाणी मात्र चार्जेस जास्त आहेत, ±10 असं आपण धरू शकतो, म्हणजे 40 प्लस वगैरे euro one time haircut आणि शेविंगचे.
Die Preise für die Erwachsenen und die Kinder. Ah, okay. Für die Kinder weniger als 10 Euro.
आणि त्यांचं जे शॉप आहे हे सिटी सेंटरला किंवा Market प्लेसला आहे, त्यामुळं चार्जेस थोडे जास्त असतात, कारण की त्यांना टॅक्स जास्त भरावा लागतो, कारण त्यांना कुठल्याही प्रकारची ॲडव्हर्टाईज करावी लागत नाही.
Egal. Aha.
आणि जे barber shop हे सिटीपेक्षा बाहेर असतात तर अशा ठिकाणी टॅक्स कमी द्यावा लागतो, त्यामुळे त्यांचे रेटसुद्धा थोडेसे कमी असतात.
Deswegen Preise sind Hier in Deutschland? Andere Stadt. Mannheim. Ah, okay.
Normale Haarschneiden dort kostet 22 und Kinderschneiden kostet 28. Oh.
Mhm. Und für die Männer, nur für die, wie sagt man, weiß ich nicht, Bart?
Bart?
Bart. Hm?
Bart kostet Haar und Bart dort kostet 40 Euro.
Hm.
Normal Bart kostet 50 Euro.
Nur Bart 15. Mhm.
तर बोलत असताना त्यांनी आम्हाला हेही सांगितलं की बऱ्याचशा मोठ्या सिटीजमध्ये पुरुषांसाठी 22 युरो हेअर कटिंगचे आणि छोट्या मुलांसाठी जास्त आहेत उलट 28 युरो वगैरे, कारण की मुलांची मुवमेंट जास्त असते आणि फक्त शेविंगसाठीचे 15 युरो असतात असंही सांगितलं.
Aber die Preise sind überall ähnlich. Für die Haare.
Ist alles gleich.
Mhm, okay.
1 Euro mehr, 1 Euro weniger.
Mhm. Mhm.
Aber kommt drauf an, welche Stadt.
Generally लहानांसाठी आणि मोठ्यांसाठी असा प्राईस Difference असा काही ॲज सच नाही, सर्वांसाठी ओव्हरऑल सेमच चार्जेस आहेत इथे.
In der Stadt oder? Mhm.
याचा अर्थ असा की सिटी सेंटर आणि आउट ऑफ सिटी सेंटर या बेसिसवरती हे जे काही चार्जेस आहेत हेअर कटिंग आणि शेविंगचे, हे सगळीकडे सर्वसाधारणपणे जर्मनीमध्ये हे सेमच असतात.
Verstehe.
लोकेशन वाईज +/- 2 युरो असू शकतात.
In der
Zahlen Steuer extra, weil wir sind im Marktplatz. Oh, okay.
Mhm.
Ja. Und die nehmen noch mehr Steuern hier. Die nehmen dort, glaube ich, 52% Steuer.
Mhm.
अशा प्रकारे परेशचा हेअरकट अगदी व्यवस्थितपणे पूर्ण झालेला आहे आणि अगदी 10 मिनिटांमध्ये त्यांनी हेअरकट करून दिला आणि खूपच चांगली होता एक्सपिरियन्स आमचा. तर त्यांनी आमच्याकडनं 18 युरो घेतलेले, कारण की फक्त हेअरकट केलेला, शेविंग केली नाही. INRमध्ये जर कन्वर्ट केले तर 1600 ते 1800 INR म्हणजे रुपीज आपले. तर एवढ्या पैशांमध्ये परेशचे ऑलमोस्ट भारतामध्ये वर्ष दीड वर्षाची हेअरकट प्लस शेविंग दोन्हीसुद्धा होईल असं मला वाटतंय. त्यामुळे इथले प्राइसेस दाम दुप्पट म्हणायचं, तिप्पट म्हणायचं का काय मला शब्द नाही माहिती. बरोबर ना परेश? तर हा होता मेन्स सलूनचा एक्सपिरियन्स. तर नेक्स्ट टाईम मी केव्हा तरी वुमन्ससाठीच्या पण इथले जे काही पार्लर्स आहेत तर त्यांच्या सर्व्हिसेस काय आहेत, त्याचे प्राइसेस काय आहेत, याच्यावरती पण व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे जर्मनीमधला आमचा एक्सपिरियन्स आहे. म्हणजे आम्ही नेहमीच जातो, पण तुमच्यासोबत हा एक्सपिरियन्स शेअर करायचा होता, त्यासाठी खास मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीजमध्ये शेअर करा.